आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये गाई वासरूची मूर्ती असते. ही जी गाई वासरूची मूर्ती आहे त्याला कामधेनू गाई वासरूची मूर्ती असं म्हटलं जातं. ही जी कामधेनूची गाई आहे ती आपल्या घरामध्ये ठेवल्याने नक्की काय होतं? बऱ्याचशा घरामध्ये ही फक्त शोपीस म्हणूनच ठेवली जाते, पण याच्यापासून होणारे फायदे अनेकांना अजूनही माहिती नाही. ही जी गाई वासरूची मूर्ती आहे ती घरामध्ये, ऑफिसमध्ये, आपलं जिथं व्यापार आहे तिथे ठेवली जाते, तुळशी मातेमध्ये ठेवली जाते. का ठेवली जाते? उगीचच ठेवत नाहीत. तर त्याबद्दलचीच आजची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे की ही कामधेनूची मूर्ती जी आहे ती आपल्या घरामध्ये ठेवल्याने नक्की काय होतं? तुमच्याही घरात असेल, माझ्याही घरात आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये ही मूर्ती असते आणि अजूनही नसेल तर तुम्ही आणा, कारण त्याच्यापासून आपल्याला जे होणारे फायदे आहेत ते ऐकून तुम्ही सुद्धा चकित व्हाल. बघा, आपल्या घरामध्ये जर कामधेनूची मूर्ती असेल तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, ऐश्वर, वैभव वाढत असतं. त्याचप्रमाणे ही जी कामधेनूची मूर्ती आहे ती कोणत्या नियमाने ठेवावी, कुठल्या चुका टाळाव्या याबद्दल आजचा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. ही जी गाई वासरूची मूर्ती आहे ती तुम्ही योग्य पद्धतीने ठेवली पाहिजे, यामुळे तुम्हाला सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. आपण फक्त गायीची पूजा केली तर आपल्याकडून 33 कोटी देवी देवतांची पूजा घडते, कारण गायीच्या अंगामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे तुम्ही कुठलीच पूजा न करता फक्त गौमातेची जरी पूजा केली ना तर तुम्हाला 33 कोटी देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. कामधेनू ही फक्त गायी नाहीये, तर ही पालनपोषण करणारी, त्याचप्रमाणे आपल्या इच्छा पूर्ण करणारी अशी ही गौमाता असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये गौमातेला किती महत्त्व आहे हे तुम्हाला नव्याने सांगण्याची गरज नाही. वसुबारसच्या दिवशी प्रत्येक घरोघरी गौमातेची पूजा केली जाते. काही ठिकाणी तर दररोज गौमातेची न चुकता पूजा केली जाते. गौमातेची पूजा केल्याने आपल्या आयुष्यात खूप चमत्कारिक बदल घडतात, आपली सर्व संकटं दूर होतात, आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे गौमातेच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्याचप्रमाणे 33 कोटी देवी देवतांची सेवा केल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. बघा, सिटीमध्ये काय होतं की शक्यतो अशा गायी पाहायला मिळत नाही. विलेज म्हणजे गावाकडे सगळीकडे गायी असतातच, पण सिटीमध्ये पाहायला मिळत नाही. त्यामुळे आपण अशी कामधेनू गायीची मूर्ती जी असते ती आपण आपल्या घरामध्ये ठेवत असतो की जेणेकरून आपल्या घरात मानसिक शांती, आनंद, सुख, समृद्धी नांदेल. तर आता ही जी गौमातेची मूर्ती आपण आणणार आहोत ती आपल्याला नक्की ठेवायची कुठे आहे? तर उत्तर पूर्व दिशा म्हणजे ईशान्य दिशेला आपल्याला ही गौमातेची मूर्ती ठेवायची आहे. या दिशेला मूर्ती ठेवल्यामुळे आपल्याला निर्णय घेण्याची जी क्षमता आहे ना ती आपल्याकडून योग्य घडली जाते. म्हणजे बघा, बऱ्याचशा वेळेस ना काही लोकांचं असं होतं ना, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्याचे निर्णय घेण्यात सुद्धा ते कन्फ्यूज होतात किंवा चुकीचे निर्णय घेतले जातात, त्यामुळे पुढचे जे परिणाम आहेत तेही चुकीचेच होत असतात किंवा खराब परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतात. त्यामुळे तुम्हाला कितीही छोट्यातला छोटा आणि मोठ्यातला मोठा निर्णय घ्यायचा असेल ना, तुम्ही उत्तर पूर्व दिशेला म्हणजे ईशान्य दिशेला गोमातेची मूर्ती ठेवली तर तुमच्याकडून योग्य निर्णय घेतले जातात आणि त्यामुळे काय होतं तर तुम्हाला सगळ्या गोष्टीत फायदा होतो. योग्य निर्णय, योग्य दिशा तुमच्या आयुष्याला घडते.
तुम्ही पहा, 1 ते 1.5 महिन्यातच तुम्हाला याचा अनुभव येईल. तुम्ही जर गौमातेची मूर्ती पूर्व दिशेला ठेवली तर लोक तुम्हाला कधीही म्हणजे तुमच्याविषयी गैरसमज करून घेत नाही. तुम्हाला योग्य मान सन्मान प्रतिष्ठा जी मिळायला हवी ती मिळते. मग तुम्ही व्यापार असेल, कुठे जॉब करत असाल, घरामध्ये पूर्व दिशेला मूर्ती ठेवली तर तुम्हाला प्रतिष्ठा, मान, सन्मान मिळत असतो आणि लोक तुम्हाला समजून घेतात, तुमची किंमत करायला शिकतात. जर तुमची कुठली इच्छा असेल ती पूर्ण करायची असेल तर पूर्व दिशेला तुम्ही ही कामधेनू गाईची मूर्ती ठेवली तर तुमच्या इच्छासुद्धा पूर्ण होतात. जर गौमातेची मूर्ती उत्तर दिशेला ठेवली तर तुमच्याकडे असणारी जी कौशल्य आहे त्याचा योग्य वापर होऊन त्यामार्फत तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होते, तुम्हाला योग्य संधी मिळतात, त्याचनंतर पैशाचे स्रोत तुम्हाला मार्ग मोकळे होतात. म्हणजे प्रत्येकाकडे काही ना काही कौशल्य असतं, पण त्याचा वापर करूनही कधी कधी आपल्याला पैसे मिळत नाही ना, तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला मिळायला सुरुवात होते. दक्षिण आणि पश्चिम दिशा जी आहे त्या दिशेला तुम्हाला गौमातेची मूर्ती चुकूनही ठेवायची नाही, कारण ही स्थिरतेची दिशा आहे. तिथे ठेवल्यामुळे स्थिरता येते. म्हणजे काय, तर आपल्या कुठल्याच गोष्टीमध्ये आपली प्रगती होत नाही. दक्षिण दिशा ही आपण यमाची दिशा मानतो आणि तिथे जर आपण गौमातेची मूर्ती ठेवली तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढते, तशीच अशांतता ही आपल्या घरामध्ये नांदते. जर तुम्ही पश्चिम दिशेला गौमातेची मूर्ती ठेवली तर तुमची आर्थिक हानी होते, तुम्हाला पैशाचे मार्ग मिळत नाही, तुमची आर्थिक स्थिती ढासळत जाते, धनहानी होत असते. त्यामुळे चुकूनही या दिशेला तुम्ही मूर्ती ठेवू नका. त्यामुळे गौमातेची मूर्ती ही जर योग्य दिशेला तुम्ही ठेवली तर त्याचे सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावरती होतात. जर चुकीच्या नियमाने आपण काही केलं तर त्याचे परिणामही आपल्याला चुकीचेच भोगावे लागतात. गायीची जी मूर्ती आहे ती तुम्ही पंचधातू, पितळेची किंवा चिनी मातीची म्हणजे मातीपासून बनवलेली जी असते ना ती तुम्ही घेऊ शकता. जेव्हा तुम्ही गौमातेची मूर्ती घरात आणाल तेव्हा तुम्ही तिला स्वच्छ पुसून घ्या, थोडंसं गंगाजल शिंपडा, हळद कुंकू अक्षता फूल अर्पण करा, विधिवत पद्धतीने पूजा करून नंतर तुम्ही ती तुम्हाला ज्या दिशेला योग्य वाटत असेल सांगितल्याप्रमाणे त्या दिशेला तुम्ही ती स्थापन करू शकता. गायीची तिच्या वासरासहित जर आपण पूजा केली ना तर आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण होतं, भरभराटी येते, सुख समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे आपल्या ज्या अडीअडचणी आहेत, दुःख आहेत, संकट आहेत ते दूर होतात, आपल्या इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. त्यामुळे जर तुमच्याकडे अजूनही गौमातेची मूर्ती नसेल तर तुम्ही ती आणा, स्थापन करा. आणि ज्यांच्याकडे ना खरंच म्हणजे रिअलमध्ये गायी आहे ना, गौमाता आहे ना, त्यांनी खरंच दररोजच्या दररोज गौमातेची पूजा करा. तुम्हाला काय लागणार आहे, फक्त गौमातेच्या चारी पायांवरती थोडंसं पाणी टाका, हळदी कुंकू लावा, अक्षता वाहा, फूल अर्पण करा आणि मनापासून मनोभावे तुम्ही गौमातेच्या अंगावरती तुम्ही हात फिरवा, नमस्कार करा, तुमची प्रार्थना करा. बघा तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल घडतील, तुमच्या इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. गौमातेची मूर्ती तुम्ही देवघरामध्येही स्थापन करू शकता, तुळशी मातेमध्येही स्थापन करू शकता किंवा मग एखादी मोठी मूर्ती घेऊन तुमचा जर व्यवसाय धंदा असेल तिथे तुम्ही गल्ल्याच्या ठिकाणी काउंटरवरती ठेवू शकता, ऑफिसमध्ये तुम्ही ठेवू शकता. गौमाता ही अत्यंत दयाळू मायाळू असते, त्यामुळे आपण गौमातेची सेवा केली तर आपल्याही आयुष्यामध्ये त्याचे सकारात्मक परिणाम होतात. सुख शांती समृद्धी नांदते, इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात. तर तुम्ही सुद्धा गौमातेची मूर्ती आणा आणि स्थापन करा आणि तुमच्याकडे जर रिअलमध्ये गौमाता असेल तर तिची पूजा दररोजच्या दररोज न चुकता करा.
खूप छान असे अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.